अतुल शेठचा आमचा एकदा फोन झाला दुपारी, तर मला अतुल शेठ काय म्हटले का तुम्ही अं, रुपालीताई ही झालेली आहे, आपण ती प्रोसिजर पूर्ण केलेली आहे, तिथं काय होतं म्हणून तुम्ही बघायला जा नगरपालिकेत. तर मी तिथंच होतं, आम्ही सगळे प- म- आमची म- परदेशपुरातली प- म- मित्रमंडळी आम्ही गेलो तिथं. पण तिथं जो प्रकार चालला होता तो अतिशय चुकीचा होता. कोणाच्या तरी दबावाखाली हे प्रशासन काम करत होतं. ठीक आहे, ज्यानंतर त्यांनी प्रोसिडिंग ते प- ती पानं वगैरे फाडली, ती फाडली नंतर आम्ही ते बघायला गेलो सी सी टी व्ही कॅ फुटेजमध्ये, तर तिथं दर्शन फुलपगार येऊन आम्हाला काय सांगतोय का तुम्ही बघायला तर तुम्हाला राईट नाही आहे, तुम्हाला हे बघायचं राईट नाही, म्हणजे चोऱ्या त्यांनी करायच्या आणि आम्ही फु C C T V footage बघायचं नाही. तर म्हणत होतं तुम्ही लिगली अर्ज द्या आणि पेन ड्राईव्हमध्ये घ्या. म्हणजे हे चाललं होतं हे कोणाच्या तरी दबावाखाली. आम्ही नसतो गेलो तर हा दबाव त्यांनी कायम स्वीकारून काहीतरी वेगळा निर्णय दिला असता. म्हणून आज आम्ही लोकशाहीच्या प्रमाणे भांडलो आणि हे भांडणं गरजेचं आहे. जे चाललं होतं ना आमच्यासमोर, म्हणजे कधी पारडं इकडं झुकायचं कधी तिकडं झुकायचं, कुठून तरी वरून फोन येतो तर तिकडनं. आम्ही बी अतुल शेठला फोन लावला, ताईंना फोन लावला, म्हटलं ताई ही परिस्थिती अशी आहे इथं नगरपालिकेत. म्हणजे खरं म्हणजे हे म्हणजे लोकशाहीच्या प- अगदी विरोधात चाललं होतं. हे आम्हाला पा बघितलं म्हणजे पावत नाही ना, म्हणजे हे तुम्ही अन्याय केल्यासारखं आहे ना. मग हे असं चुकीचं तिथं होऊ नये. जे कोणी फाडलं असेल किंवा तर त्यांनी त्याच्यावर कारवाई व्हावी, आमची ही नम्र विनंती.
ठीक आहे, ठीक आहे. हां बोला. थांबा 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 थांबा. हां बोला.
आज जुन्नर शहरात जी घटना घडली ती सगळ्यात जुन्नर शहराला अभिमान वाटेल अशी घटना घडली. ती फक्त आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातूनच घडली. त्याचं कारण असं आहे का आता जुन्नर शहराचे जे जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी कुठली भूमिका घेतली जुन्नर शहरात? हिंदू आणि मुस्लिमांचं जुन्नर शहरात विभाजन करण्यात आलं. मुस्लिम समाजाचं एक नेतृत्व उभा राहिला, त्यांनी मुस्लिमांची मतं घेतली आणि त्यांनी हिंदूंच्या वरती प्रखर टीका केली आणि ती त्यांनी उमेदवारी मिळून ती जी मतं मिळवली त्याच्यात त्यांनी त्यांनी हिंदू समाजाचा जो नेतृत्व निवडून आला त्याच्यासाठी त्यांनी एकमेकांचा साठालोटा करून मदत केली. पण मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो का आदरणीय अतुल शेठ यांचे एवढे चांगले विचार आहे, एवढे चांगले संस्कार आहे, याचा विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे. त्यांनी हा हिंदू मुसलमान हा विषय न घेता सर्व समाजाची लोक, सर्व समाजाचे नगरसेवक निवडून दिले आणि त्यांच्या माध्यमातून आमचा एक गरीब राजपूत समाजाचा एक गरीब गरीब कार्यकर्ता या शहराला एक नवी दिशा दिली अतुल शेठ बेनके यांनी, का जो एकदम सामान्य आहे, जो पाच पन्नास हजारमध्ये निवडून आला तो आज जनतेतून परत उपनगराध्यक्ष झाला, तो या शहराला एक नवी दिशा दिली आणि विद्यमान आमदारांनी दुसरी दिशा दिली गेली. हिंदू समाजाची मतं घेतली आणि हिंदू समाजाचा उमेदवार न देता आपला त्यांनी मुस्लिम समाज दिला आणि मुस्लिमाच्या समाजाचा देत असताना कायदा आणि सुव्यवस्था ठेवायचं काम हे जुन्नर नगरीच्या नगराध्यक्षांचा होता. नगराध्यक्षांवरती त्यांनी किती दबाव टाकला हे तुम्ही आम्ही दिवसभर तिथं लाईव्ह सगळे बघताय. या सगळ्या गोष्टी घडत असताना आदरणीय अतुल शेठ बेनके यांनी जो निर्णय घेतला तो स्वागतार्ह आहे. आत्ताच माऊली शेट्टी यांनी जसं सांगितलं का सर्वांना घेऊन विकास करायचा असतो, याच्यात कुठलेही हेवेदावे न करता काम करायचं असतं. पण ज्यांनी इथं काय काय घोषणा केल्यात, हिंदू समाजाच्या विरोधात काय काय बोलले गेले, आता आपली जी दौड दौड यात्रा होती त्याच्यावर कारवाई होणार, तलवारी घेऊन फिरले याच्यावर बोललं गेलं, त्या माणसाला त्यांनी दिलं. आणि इकडं काय म्हणत होते, तुम्हाला बाण पाहिजे का खान पाहिजे, आणि तुम्ही मतं घेतल्यावर म्हणतात खान पाहिजे. म्हणजे हे दिशाहीन चाललंय राजकारण. याच्यातून हिंदू लोकांनी बी बोध घ्यावं आणि मुस्लिम लोकांनी बी बोध घ्यावं, दोन्ही जातींनी सलोखा ठेवून एकमेकांसंग काम करावं, आमची एवढीच इच्छा आहे. दिशाभूल करणाऱ्या लोकांच्या मागे जाऊ नये. या तालुक्याचं सगळ्यात चांगलं नेतृत्व म्हणजे आदरणीय अतुल शेठ बेनके हेच होऊ शकतात. याच्यातून त्यांनी हे दाखवून दिलं, हे सिद्ध केलं. आज आमच्या गोट्यांनी एक दोन चार दिवस पहिलेच तुमच्याच चॅनलला मुलाखत दिलती का मी पाचशे रुपये रोज कमवतो. आता तुम्हीच म्हणता का जनतेमध्ये पैशाशिवाय राजकारण होत नाही, पैसा दिल्याशिवाय निवडून येत नाही. मग आज अतुल शेठनी हा निर्णय बदलला, तालुक्यातला शहरातला एक सामान्य माणसाला उपनगराध्यक्ष पद दिलं गेलं. आता तुम्ही विचार करा, तुम्ही या गोष्टींचा परत परत एकदा विचार करा. आणि आम्हाला एवढंच सांगायचं आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. राजपूत समाजाला दिल्याबद्दल अतुल शेठ बेनके आणि माऊली खंडागळे यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
गोटू काय बोलणार?
हो हा.
छत्रपती शिवरायांच्या जन्मानी पावन झालेल्या ह्या पवित्र भूमीमध्ये खरं तर साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी जो इतिहास घडवला होता त्याच्यानंतर आज वेगळा इतिहास या ठिकाणी घडलेला आहे. वेगळा इति-, इतिहास या अशा माध्यमातून खरं तर जुन्नर शहरामध्ये आपण जर पाहिलं तर एकवीस तारखेला जुन्नर शहराचा त्या ठिकाणी नगरपालिकेचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे सहा, सेनेचे आठ, अपक्ष वगैरे धरून असे वीस उमेदवार आणि एकवीसावा नगराध्यक्ष त्या ठिकाणी सेनेचे निवडून आले होते. मी तर खरं तर नगराध्यक्षांचं त्या ठिकाणी कौतुक करल. जरी ते विरुद्ध पक्षाचे नेते जरी नगराध्यक्ष जरी असले होते, परंतु ह्या जुन्नर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जो त्या ठिकाणी अर्ज दिला होता त्या अर्जाचा त्यांनी खरं तर पाच शहानिशा करून त्यांनी त्या ठिकाणी निर्णय अतिशय कोणत्याही गोष्टीला न घाबरता निर्णय दिला. खरं तर जुन्नर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष माननीय आमदार अंबर परदेशी यांनी सांगितलं की तालुक्याचे आमदार माननीय अतुल शेठ बेनके यांनी ही जुन्नर विकास आघाडी केली. ही विकास आघाडी करा-, करण्याच्या माध्यमातून फक्त एकच कारण आहे, आपण एकोपा त्या ठिकाणी जपावा हा त्यांचा उद्देश होता. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना आमचे सहकारी मित्र आकाश परदेशी यांच्या धर्मपत्नींना त्या ठिकाणी ह्या विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी उपनगराध्यक्ष पदासाठी दिली. आणि हे सर्व करत असताना त्या ठिकाणी गटनेते म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते वैष्णवीताई पांडे अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या सर्वांनी सभागृहामध्ये काम केलं. आणि हे सर्व करत असताना मला पक्षाच्या माध्यमातून पुन्हा त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सेवा करण्याची संधी दिली. खरं तर हे सर्व गोष्टी करत असताना नवीन नौखे सगळे मंडळी असताना अतिशय चांगल्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी प्रश्न उत्तरं त्या ठिकाणी मांडली आणि आज चांगला निर्णय घेतला. त्या ठिकाणी रुपालीताईंचा त्या ठिकाणी आपण विजय त्या ठिकाणी झालेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या पुढे सर्व नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष रुपालीताई परदेशी यांना त्यांच्या पुढील काळासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि एक आमच्या आमच्या समाजातील अति आमच्या पुतण्या तिची मिसेस सुनबाई आमची, हिला एक सामान्य कुटुंबातली आहे, तिला नगराध्यक्ष पद देण्यासाठी दीडशे वर्षाच्या नगरपालिकेतला पहिली दुर्दैवी घटना आज का एवढा वेळ लावला त्यांनी निर्णय देताना. या निर्णय देताना जे वेळ झाला त्याला सर्व हे राजकीय त्यांचे दबाव तंत्र, सामान्य माणूस होता म्हणून या जागी जर एखादा मोठा माणूस असता तर एवढा वेळ लागला नसता, पण त्याला आज ते पद मिळालं. पण त्या पद मिळवण्यासाठी त्याला त्या त्या पक्षात घेण्यासाठी भाऊ कुंभार असो, श्याम पांडे असो, फिरोज पठाण असो, या लोकांनी जे सहकार्य करून त्याला त्यांच्या व्हीपमध्ये घेऊन त्याला जे पद दिलं आणि त्या पदाचं त्या सार्थक झाला, त्या उभं केलं, त्याच्यासाठी मी खरंच त्या सगळ्या राष्ट्रवादीचे आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मधुकर काजळे आणि सौ नगराध्यक्षा सुजाताई यांचे पण आभार मानतो का त्यांनी सच्चाईची बाजू धरली आणि त्यांनी आमच्या अक्षयसाठी, आमच्या सुनबाईसाठी त्यांनी त्यांची ताकद लावली, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. निर्णय दिला सगळ्यांना धन्यवाद, त्यांना सांगतो धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच vighnahartimes. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.